ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. महाराष्ट्र राज्य महिला आयोग आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर महिला वारकऱ्यांच्या स्वच्छ, सुरक्षित आणि आरोग्यपूर्ण प्रवासासाठी आरोग्यवारी या उपक्रमाचा शुभारंभ गुरुवारी श्री निवडुंग्या विठोबा मंदिर नानापेठ येथे पार पडला. निर्मल ग्राम संकल्पनेप्रमाणेच आरोग्यवारी सारख्या उपक्रमातून महिलांसाठी विश्रांतीगृहे, स्वच्छतागृहे आणि पोलिसांशी समन्वय यांचं नियोजन असणार आहे. आगामी काळात राज्यात सेंद्रिय शेती विकासासाठी शासनाच्या मदतीने कृषी विद्यापीठांच्या माध्यमातून अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. आधुनिक शेतीकडे तरुणांना वळवण्याचे तसेच शेतमाल प्रक्रिया उद्योगाला 5 कोटी रुपये मदत देण्याचे सरकारचे धोरण असल्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नाशिकमध्ये माध्यमांशी बोलताना सांगितलं. जागतिक विद्यापीठ मानांकन क्रमवारीत जगातल्या सर्वोत्कृष्ट शैक्षणिक विद्यापीठांमध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला 566वे मानांकन प्राप्त झालंय. भारतातील एकूण सार्वजनिक विद्यापीठांपैकी दुसऱ्या क्रमांकाचे आणि महाराष्ट्रामध्ये अव्वल स्थान पटकावणारे विद्यापीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे विद्यापीठाची आता आंतरराष्ट्रीय मान्यता अंकित झाली आहे. सातत्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण शैक्षणिक कामगिरीमुळे हे स्थान अधिक उंचीवर नेण्यास विद्यापीठाला यश प्राप्त झाल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. देव, देश आणि धर्मासाठी अविरत कार्य करणाऱ्या शांतिगिरी महाराज यांच्या जय बाबाजी भक्ती परिवाराच्या वतीनं वेरूळ, त्र्यंबकेश्वर, पंढरपूर, काशी, ओझर आणि रत्नागिरी या प्रमुख आश्रमांसह महाराष्ट्र आणि राज्याबाहेरील एकूण 108 आश्रमात वृक्षारोपण करण्यात येत आहे. या सगळ्या आश्रमात फुले, फळे आणि इतर अशा 5 लाख वृक्षारोपांची लागवड करण्यात येत आहे. पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी पुढे यावं असं आवाहन शांतिगिरी महाराज यांच्या वतीनं करण्यात आलंय. पुण्यातील सृजन फाउंडेशन आणि नांदेड सिटीच्या वतीनं येत्या 26 आणि 27 जून रोजी 14व्या ज्योत्स्ना भोळे स्वरोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. टिळक रस्त्यावरील टिळक स्मारक मंदिर या ठिकाणी दोन्ही दिवस सायंकाळी 5 ते 8 या वेळेत महोत्सव संपन्न होणार असून रसिकांना स्वरसाधनेची संधी मिळणार आहे. आपल्या प्रतिभाशाली आवाजानं एक काळ गाजवणाऱ्या ज्योत्स्ना भोळे यांना सांगीतिक मानवंदना देण्याच्या हेतूनं गेली 15 वर्ष या स्वरोत्सवाचं आयोजन करीत असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं पुणे ग्रामीण हद्दीत आगमन होणार आहे. या निमित्ताने पुणे ग्रामीण पोलीस विभागाकडून व्यापक बंदोबस्ताची तयारी करण्यात आली असून 3000 पोलीस आणि होमगार्ड तैनात करण्यात आलेत. पालखी सोहळ्याच्या नियोजनानुसार 22 जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी नायगाव फाटा उरुळी कांचन पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोहोचेल, तर 23 जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी झेंडेवाडी सासवड पोलीस स्टेशनच्या हद्दीत दाखल होणार आहे. नागपूर येथील 19 वर्षीय दिव्या देशमुखनं जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकाची बुद्धिबळपटू हौ यिफानचा पराभव केलाय. ज्युनियर गटात जागतिक क्रमवारीत पहिल्या क्रमांकाच्या दिव्यानं जागतिक टीम रॅपिड आणि ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धेत 3 पदके जिंकली आहेत. यामध्ये रॅपिड बुद्धिबळात रौप्य आणि ब्लिट्समध्ये कांस्य पदकाचा समावेश आहे. तिच्या या यशाचं पंतप्रधान मोदींनी सोशल मीडियावरून कौतुक केलंय. इंग्लंड क्रिकेट बोर्ड आणि BCCIनं गुरुवारी तेंडुलकर अँडरसन ट्रॉफी लॉन्च केली. यासोबतच दोन्ही देशांच्या क्रिकेट मंडळांनी पतौडी कुटुंबाच्या सन्मानार्थ पतौडी पदक देण्याचा निर्णय घेतलाय. भारत इंग्लंड कसोटी मालिकेतील विजेत्याला आता सचिन तेंडुलकर आणि जेम्स अँडरसन यांच्या नावावर एक नवीन ट्रॉफी दिली जाईल. दोन्ही दिग्गज खेळाडूंच्या सन्मानार्थ हा एक नवीन उपक्रम आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.